हा केक बघा तुम्ही, आज आपण इतका मऊ लुसलुशीत आणि जाळीदार पौष्टिक असा गव्हाच्या पिठापासून केक बनवला आहे, तेही साखर न वापरता. केक खायला कोणाला आवडत नाही, अगदी लहानांपासून मोठ्यांनाही कधी कधी केक खायचा मोह आवरत नाही, पण मैदा किंवा साखर म्हटलं की मग नको होतं. त्यासाठी असा तुम्ही घरच्या घरी मस्त गव्हाच्या पिठापासून तेही पहिल्याच प्रयत्नात पौष्टिक असा मऊ लुसलुशीत केक बनवू शकता. ज्यांच्याकडे ओव्हन नाही त्यांना सुद्धा हा केक बनवता येईल, तेही कढईमध्ये. साध्या सोप्या पद्धतीने गूळ घालून गव्हाच्या पिठाचा केक कसा बनवायचा ते लगेचच पाहूयात. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. गव्हाच्या पिठाचा केक बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी एक बाउल घेतला आहे आणि त्यामध्ये मेजरमेंट कपचा एक कप भरून बारीक चिरलेला गूळ घेणार आहे आणि वजनामध्ये म्हणाल तर हा मी दोनशे ग्रॅम घेतला आहे. आता ह्यामध्ये त्याच कपाने अर्धा कप एवढं आपल्याला कोमट, अगदी हलकंसं कोमट, फार जास्त गरम दूध घालायचं नाही, नाहीतर गूळ आणि दुधाचा संपर्क येऊन दूध फाटलं जाईल. आता हे एखाद्या चमच्याने आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कोमट हलक्याशा दुधामध्ये आपण हे गूळ घातल्यामुळे तो विरघळायला मदत होते. दुधाऐवजी तुम्ही पाण्यामध्ये सुद्धा गूळ विरघळवून घेऊ शकता, पण केकमध्ये दूध घातल्यामुळे केकला एक प्रकारचा कोरडेपणा येतो, तो येत नाही. आता हे थोडा वेळ असंच आपण बाजूला ठेवूया. आता इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे आणि ज्या कपाने आपण गूळ मोजून घेतलेला त्याच कपाचा वापर करून आपल्याला दीड कप भरून इथे गव्हाचं पीठ घालायचं. नेहमी आपण जे चपातीसाठी वापरतो त्याचाच मी इथे वापर केला आहे आणि वजनामध्ये हे दोनशे ग्रॅम एवढा आहे. सोबतच त्याच कपाने आपल्याला अर्धा कप भरून आणि वजनामध्ये शंभर ग्रॅम एवढा रवा घालायचा आहे. मी इथे जाड रवा वापरलाय, जाड बारीक कोणताही रवा तुम्ही वापरू शकता. गव्हाच्या पिठाला खूप जास्त चिकटपणा असतो, मैद्यासारखा तो फुलला जात नाही, त्यासाठी थोडा रवा घातल्यामुळे छान असा केक मस्त फुलला जातो आणि टेक्स्चरसुद्धा छान जाळीदार येतं. त्यानंतर आपल्याला ह्यामध्ये अर्धा कप एवढं तेल घालायचं आहे. तेलाच्या ऐवजी तुम्ही विरघळवलेलं साजूक तूपसुद्धा इथे वापरू शकता. सोबतच अर्धा कप भरून आपल्याला दही घालायचं आहे. दही फार पाण्यासारखं पातळ घेऊ नका, थोडंसं घट्ट असलेलं दहीच आपल्याला इथे वापरायचं आहे. त्यानंतर ह्यामध्ये किंचित अगदी दोन चिमूट आपल्याला मीठ घालायचं आहे आणि अर्धा टीस्पून, अर्धा चमचा एवढं आपल्याला व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे. व्हॅनिला इसेन्स तुमच्याकडे नसेल तर थोडीशी वेलची पावडर किंवा थोडंसं जायफळ किसून यामध्ये घालू शकता. आता हे सर्व जिन्नस आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण जे दूध आणि गुळाचं मिश्रण बाजूला तयार करून ठेवलेलं ते संपूर्ण घालायचं आहे. थोडे थोडे गुळाचे अगदी खडे राहिले आहेत, बाकी सर्व गूळ इथे विरघळला आहे. आता हे सर्व मिश्रण ह्यामध्ये ओतून घ्यायचं आहे आणि मिक्सरला चांगलं गुळगुळीत होईपर्यंत आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. तयार झालेलं केकचं मिश्रण आता एका मोठ्या बाउलमध्ये मी काढून घेणार आहे. तुम्ही बघू शकता ह्याची कन्सिस्टन्सी किती मस्त घट्ट अशी आली आहे. आता हे केकचं मिश्रण आपण दहा मिनिटासाठी असंच बाजूला झाकून ठेवूया, म्हणजे यामधला जो रवा आहे तो छान असा फुलून येईल. आता गॅसवर मी एक मोठी कढई ठेवली आहे आणि त्यामध्ये एक असा स्टँड ठेवून घेणार आहे. स्टँड किंवा एखादी प्लेट उलटी करून सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आता ह्यावर एखादं झाकण ठेवायचं आहे आणि मोठ्या गॅसवर दहा मिनिटं आपल्याला चांगलं कडकडीत ही कढई गरम करून घ्यायची आहे. कढई गरम होते तोपर्यंत एक पूर्वतयारी करू. त्यासाठी केकसाठी एक डब्बा असा मी आयताकृती घेतलाय, त्यामध्ये बटर पेपर घालून घेणार. तुम्ही कोणत्याही आकाराचा डब्बा भांडं घेऊ शकता. तुमच्याकडे बटर पेपर नसेल तर भांड्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्यावर थोडंसं मैदा किंवा गव्हाचं पीठ भुरभुरून घ्यायचं आणि डबा उलटा करून एक्स्ट्राचं पीठ काढून घ्यायचं. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही केकचं भांडंसुद्धा ग्रीस करून घेऊ शकता. आता या बटर पेपरला सुद्धा थोडंसं मी तेल लावून घेतलं आहे. आता इथे दहा मिनिटं झाली आहेत, झाकण उघडून बघूया. रवा छान असा फुलून आला आहे. आता इथे घट्ट सुद्धा थोडंसं मिश्रण झालं आहे. जेव्हा केक बनवायचा असतो त्या क्षणाला आपल्याला यामध्ये एक चमचा भरून बेकिंग पावडर आणि अर्धा चमचा भरून बेकिंग सोडा घालायचा आहे. त्यानंतर ह्यामध्ये टीस्पूनने तीन ते चार चमचे भरून मी साधं दूध घालणार आहे. यामुळे सोडासुद्धा ॲक्टिवेट होईल आणि आपली केकची कन्सिस्टन्सीसुद्धा ॲडजस्ट होईल. आता लगेचच पळीने हे मिश्रण हलक्या हाताने आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणखी एक महत्त्वाची टीप इथे मी तुम्हाला देईन. जेव्हा केव्हा आपण गव्हाचा पीठ बनवतो, गव्हाला खूप चिकटपणा असतो, त्याची कन्सिस्टन्सी खूप जास्त पातळ ठेवायची नाही. जर तसं तुम्ही ठेवलं तर केक हा कधी कधी बघा मधून असा खाली जातो, बसला जातो, तसं होईल. त्यामुळे घट्टसरच आपल्याला हे पीठ ठेवायचं आहे. आता लगेचच हे मिश्रण आपल्याला ग्रीस केलेल्या डब्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता कशी घट्टसर आहे. यामुळे अजिबात आपला केक बसला जात नाही, छान असा फुलून येतो. आता हा डबा हलकासा आपल्याला टॅप करून घ्यायचा आहे, थोडासा असा आपटून घ्यायचा आहे, म्हणजे त्यामधली हवा असेल, एअर बबल असेल ते बाहेर पडायला मदत होते. आता यावर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही सुकामेवा घालू शकता. इथे मी थोडे बदाम आणि पिस्त्याचे काप असे बारीक कट करून घेतले आहेत, ते घालणार आहे. आता कढईवरचं झाकण एखाद्या कापडाने आपल्याला काढून घ्यायचं आहे, कारण फार जास्त कढई गरम झाली आहे. आता या कढईमध्ये आपण जो केकचा टीन तयार करून ठेवलेला आहे तो ह-, अलगद ह्यामध्ये ठेवायचा आहे आणि वरून झाकण लावून मध्यम आचेवर आपल्याला हा केक तीस ते पस्तीस मिनिटं बेक करून घ्यायचा आहे. इथे बरोबर पस्तीस मिनिटं झाली आहेत. आता आपण झाकण उघडून घेऊया. तीस मिनिटानंतर मी एकदा चेक केलेला, पण केक थोडासा कच्चा होता, त्यामुळे आणखीन पाच मिनिटं इथे मी बेक करून घेतला आहे.
हा बघा केक कसा मस्त फुलून वर आला आहे आणि रंग बघू शकता अप्रतिम आला आहे. केक शिजणं हे तुमची गॅसची फ्लेम किंवा जी आता मी कढई जाड बुडाची ठेवली आहे, तुमच्याकडे जर पातळ भांडं असेल तर लवकर बेक होऊ शकतो. त्यामुळे पंचवीस ते तीस मिनिटांनी एकदा चेक करून बघायचा, केक झाला नसेल तर पुन्हा पाच मिनिटं तो बेक करून घ्यायचा. इथे आता मी ह्यामध्ये स्वच्छ अशी सुरी मधोमध घालून बघते आहे. ही बघा अशी स्वच्छ येते म्हणजे आपला केक बेक झाला आहे. आता लगेचच गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि केकचं हे भांडं एका जाळीवर मी काढून घेत आहे आणि वरून एखादा कपडा असा घालून ठेवायचा म्हणजे वरून केक आपला कडक बनत नाही. आता केक पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचा आहे. इथे केक पूर्णपणे थंड झाला आहे. आता एका प्लेटवर किंवा इथे मी एका चॉपिंग बोर्डवर हा केक असा उलटा काढून घेत आहे. इथे बघू शकता केक आपला सहज निघाला गेला आहे आणि वरून ह्यावरचं बटर पेपर आपल्याला काढून घ्यायचा आहे. खालच्या बाजूने केकचा रंग तुम्ही बघू शकता किती अप्रतिम आला आहे. जसा काय हा केक आपण ओव्हनमध्येच बेक केला आहे. माझ्याकडे ओव्हन नाही, कढईमध्येच मी नेहमी केक बनवते. इथे बघू शकता कसा मस्त जाळीदार आणि तितकाच मऊ लुसलुशीत आपला केक बनला आहे. अगदी तुम्ही सुद्धा पहिल्याच प्रयत्नात इतका मस्त गव्हाच्या पिठाचा गूळ घालून केक बनवू शकता. मी सांगितलेली पद्धत आणि मी सांगितलेलं अचूक प्रमाण वापरूनच तुम्हाला देखील हा केक बनवायचा आहे. केक कापत असतानाच तुमच्या लक्षात आला असेल किती मऊ लुसलुशीत हा केक तयार झाला आहे. हा केक मी तुम्हाला जवळून सुद्धा दाखवते. यावर पडलेली जाळी बघू शकता आणि टेक्स्चर बघू शकता किती मस्त आला आहे. अगदी जसा बेकरीमध्ये मिळतो अगदी तसाच केक, पण बेकरीमध्ये गव्हाचा केक मिळत नाही. इथे आपण गव्हाचा गूळ घालून केक बनवला आहे. हा केक मी तुम्हाला तोडून सुद्धा दाखवते, आतून सुद्धा बघू शकता किती मऊ लुसलुशीत अगदी जाळीदार झाला आहे. हा असा केक बनवून तुम्ही नुसताही खाऊ शकता, चहा बरोबर खाऊ शकता. तुम्हाला माझी आजची ही गव्हाच्या पिठाचा गूळ घालून केक बनवण्याची रेसिपी कशी वाटली, थोडी जरी आवडली असेल तर रेसिपीला एक लाईक करा, शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. तुम्ही सुद्धा अशा पद्धतीने गूळ घालून गव्हाच्या पिठाचा केक करून बघा आणि कसा झाला ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि अचूक प्रमाण असलेल्या रेसिपीसह. धन्यवाद.